श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. तर आजचा जो अनुभव आहे तो भुसावळ येथील मोहन हरी पैठणकर दादांचा आहे. बघा, दादा सांगतात की स्वामींच्या सेवेमध्ये आलो तर आपण असाध्य आजारावर तर मात मिळवतो, परंतु अशा काही गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला नकळतपणे माहितीच नसतात आणि त्या गोष्टींचं मूळ तिथं असतं आणि आपण दुसरीकडेच भटकत असतो. त्यामुळे नाही निदान व्यवस्थित होतं, नाही त्या गोष्टीचा असर होतो. हेच काहीतरी दादांच्या बाबतीत घडत होता, म्हणून दादांनी आपल्याला जो आहे तो हा अनुभव शेअर करण्याचं ठरवलं. तर दादा सांगतात की एक दिवस त्यांचा मुलगा जे ते शाळेतून नेहमीप्रमाणे घरी रिक्षाने येत होता आणि येताना अचानकच त्याला जे ते रिक्षामध्ये त्याला चक्कर आली आणि तो कोमात गेल्यासारखा बेशुद्धच होऊन गेला. आता रिक्षावाल्याने घाईघाईमध्ये त्याला जे आहे ते काय झालं असं त्याला समजलं नाही, परंतु त्यांनी त्याला घरी नेऊन त्याच्या आईवडिलांना सांगितलं की अचानकच त्याला अशी चक्कर आली आणि तो बेशुद्ध पडला, आता तुम्ही पटकन लवकर याला जे ते डॉक्टरांकडे घेऊन जा. आता त्याच वेळेला ते सुद्धा खूप घाबरले होते. इतरत्र रिक्षा शोधण्यापेक्षा त्याच रिक्षात त्यांनी जे ते मुलाला घेऊन डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांनी गेल्यावर लगेच त्याला पाहिलं आणि त्यांना असं वाटलं की मुलगा हा कोमात गेलेला आहे. त्यांनी तसं अप्रत्यक्षपणे सांगून पण दिलं की असं वाटतं की हा कोमातच गेलेला आहे आणि लगेच त्याला ICU मध्ये सुद्धा ॲडमिट केलं आणि उपचार सुरू केले. बघा, कोमात गेल्यानंतर असं राहतं की काही काही वेळेस ते पटकन 2 तासात सुद्धा शुद्धीवर येतात किंवा महिनोनी महिने सुद्धा येतात किंवा वर्षानुवर्ष सुद्धा ते कोमातून बाहेर निघत नाहीत. परंतु इथे महाराजांचीच कृपा दादांवर होती आणि त्यांचं जे बाळ आहे ते 3 तासानंतर शुद्धीवर सुद्धा आलेलं होतं. तिथे त्यांना एक तेवढं सकारात्मकता जाणवली की चला एवढं तरी झालं, नाही तर या गोष्टीचा काय किती काळ जाईल याचा काहीच अंदाज कोणीच सांगू शकत नव्हतं. मग ज्या वेळेला तो बाळ शुद्धीवर आला त्यानंतर जे आहे ते डॉक्टरांनी त्याला सुट्टीसुद्धा दिली, परंतु पुढील उपचारासाठी त्याला जळगावच्या डॉक्टरांकडे जाण्यासुद्धा सांगितले, कारण नेमकं कारण काय आहे तिथल्या डॉक्टरांना ते शक्य नव्हतं सांगणं. त्यामुळे त्यांनी मोठ्या डॉक्टरांकडे जा आणि तिथे नेमकं याच्या योग्य तपासण्या करून घ्या आणि काय झालं हे कळून त्यावर उपचार चालू करून द्या असं डॉक्टरांनी त्यांना सुचवलं होतं. त्याप्रमाणे मग त्यांनी लगेच जे आहे ते जळगावला सुद्धा तिथे घेऊन गेले आणि तिथे त्याला जे आहे ते दुसऱ्या डॉक्टरांकडे दाखवलं आणि जे काही प्रकार घडला तो सुद्धा त्यांनी व्यवस्थित डॉक्टरांना सांगितलं होतं. आणि हे सगळं चालू असताना मनोमन ताईंचं आणि दादांचं दोघांचं सुद्धा स्वामींचं जे आहे ते नामस्मरण नित्य चालू होतं. क्षणाक्षणाला त्यांनी स्वामींचा धावा करत होते की काय जे आहे ते स्वामी महाराज कळू द्या, कारण त्यांना जे आहे ते त्यांच्या मुलाची ती हालत पाहायला जात नव्हती. बघा, तिथे नंतर काही वेळानंतर डॉक्टरांकडे पोहोचले आणि तिथे काही तपासण्या सुद्धा केल्या आणि तपासणीमध्ये त्यांना मेंदूचे CT scan सुद्धा करावं लागले, कारण नेमकं काय कारण हे कळणं जरुरी होतं. आणि हे सगळं केल्यानंतर त्यांना कळाले की त्यांच्या मेंदूतील रक्तवाहिनीत गाठ आढळलेली आहे. त्यांना जाणवलं आणि लगेच त्यांनी मग ते असं असं आहे त्यांना सांगून दिले, कारण जे काही गोष्ट आहे ती लगेच सांगून उपचार चालू करणं हे जरुरी होतं. मात्र ही गोष्ट एवढी मोठी होती त्यामुळे दादासुद्धा घाबरले, ताईसुद्धा घाबरले आणि मनातून त्यांचा धावा जो आहे तो अधिक वाढला. महाराज तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा आणि यातून बाहेर काढा असं त्यांनी चालूच होतं.
आता हे एवढंच कमी होतं का, तर त्यामध्ये जे आहे ते दिवसेंदिवस त्यांच्या मुलाची तब्येतसुद्धा खालावत होती. म्हणजे नेमकं उपचार काय करावं हे सुद्धा कळत नव्हतं आणि एवढ्यामध्ये त्याला अंगामध्ये नेहमी तापसुद्धा राहायला लागलेला होता. त्यामुळे जे काय औषध त्याला द्यायचं ते सुद्धा त्यांना पचत नव्हतं आणि तो औषध घेतलं तरी उलट्या करत होता आणि घेण्याच्या अगोदर सुद्धा उलट्या करत होता. त्यामुळे नेमकं निदान सुद्धा त्याला काहीच डॉक्टरांना कळत नव्हतं की काय करावं. शेवटी डॉक्टरांनी सुद्धा हात टेकवले आणि त्यांना म्हटलं की याला तुम्ही जे आहे ते देवाकडेच प्रार्थना करा की याला काहीतरी योग्य उपचार मिळावा, कारण मला सुद्धा याचं नेमकं कळत नाही की काय करावं काय नाही. आणि बघा, एका वेळेनंतर माणूस हतबल होतो, तसा डॉक्टर सुद्धा हतबल झाले आणि त्यांना स्पष्ट जे काय ते सांगून दिलं. बघा, दादा आणि ताई खूप काळजीच करत होते आणि असेच काही दिवस ते निघून जात होते आणि काही दिवसांनी नंतर अचानक त्याला जे ते खूप ताप आला. आता या वेळेला जे आहे ते दादांना असं वाटलं की आपण दवाखान्यात जाऊनही काहीच फायदा नाही, कारण डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं. तर यावेळेस आपण याला डॉक्टरांकडे नेण्याऐवजी आपण दिंडोरीलाच घेऊन जाऊया. जे काय आहे ते गुरुमाऊलीच्या समक्ष आपल्याला निर्णय माऊली देतीलच आणि माऊलींच्या हातून मिळालेला निर्णय कधीच चुकीचा नसतो. प्रत्येकाला जे आहे ते स्वामी सेवेकरांना 100% गॅरंटी असते. मग ते लगेच जे आहे ते दादा बाळाला घेऊन स्वामींच्या दरबारात गेले, म्हणजे दिंडोरीला घेऊन गेले. आणि बघा, तिथे गेल्यानंतर त्यांना कळाले की आज तर स्वामींचा म्हणजे गुरुमाऊलींचा वाढदिवस सुद्धा आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या योगायोगावर जे आहे ते आपल्या बाळाची आणि स्वामी गुरुमाऊलींचे जे आहे ते भेट होणार आहे, म्हणजे त्यांचा नक्कीच आपल्याला खूप मोठा आशीर्वाद मिळणार आहे हे मनोमन त्यांना वाटले. आणि तिथेच त्यांना जे आहे ते शक्ती त्यांची वाढल्यासारखं जाणवलं, त्यांच्या मनाला खूप मोठा आधार मिळाला. मनोमन त्या तिथे पहिलेच जे आहे ते गुरुमाऊलींचे आभार सुद्धा मानले. तिथे गेल्यानंतर त्यांना ज्या काही लहरी जाणवत होत्या, मुलामध्ये सुद्धा त्यांना थोडा थोडा बदल जाणवत होता गेल्यानंतरच, कारण ती वास्तूच तेवढी शुद्ध आहे. तिथे आपण पाय जरी टेकला, त्या भूमीला आपण दर्शन जरी घेतलं तरी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यापासून, अडचणी आपल्यापासून दूर पळतात हे दादांना जाणवत होते. आणि त्यामध्ये तर हा योग जे आहे ते खूप मोठा होता. बघा, तिथे गेल्यानंतर काही क्षणातच जे आहे ते त्यांचा मुलगा सुद्धा जे आहे ते थोडासा इकडे तिकडे चालायला लागला आणि हळूहळू त्याच्या अंगातील ताप सुद्धा कमी होता होता तो मस्त खेळायला सुद्धा लागला होता. आणि हे पाहून त्यांना खरंच खूप मनातून आनंद झाला आणि तिथेच माऊलींचे त्यांनी आशीर्वाद मनोमन मागितले. काही वेळ गेल्यानंतर त्यांनी गुरुमाऊलींकडे सुद्धा प्रश्न विचारला की याच्या तब्येतीचा असा असा प्रश्न आहे. तर गुरुमाऊलींनी त्यांना सगळ्यात पहिले आशीर्वाद दिला, सगळं काही चांगलं होईल असं सुद्धा सांगितलं. आणि इथल्या डॉक्टरांना एकदा दाखवून बघा आणि त्यानंतर आपले सेवेकरी जे आहेत ते प्रश्नाचे आपल्याला योग्य निरसन करून देतात, त्यावर योग्य सेवा सुद्धा देतात. तिकडे जाऊन त्यांना सेवा घेण्यासाठी पाठवलं. या एवढ्या जे आहे ते काळातच त्यांना त्यांची जी आहे ते खरंच मनाची शक्ती खूप वाढली होती, मनाला खूप मोठा आधार मिळाला होता आणि त्याप्रमाणे त्यांनी इतर सेवासुद्धा घ्यायला ते सेवेकराकडे गेले होते. डॉक्टरांना सुद्धा मुलाला दाखवलं, त्यांनी सुद्धा काही औषधं मुलासाठी दिलेले होते. त्यानंतर सेवेकराकडून त्यांनी काही सेवासुद्धा घेतल्या होत्या. तर सेवा घेताना सेवेकरांनी त्यांना विचारलं होतं अगोदर की प्रश्नकर्त्यांनी की तुम्ही तुमच्या घराचा जर नकाशा आम्हाला सांगू शकाल किंवा कोणत्या दिशेला काय आहे, तर अजून तुम्हाला जे आहे ते काही सेवा द्यायला आम्हाला सोपं पडेल.
त्यावेळेला त्यांनी त्यांचा घराचा नकाशा काढून दाखवल्यानंतर त्यांना कळाले की त्यांच्या वास्तूच्या ईशान्येला जी शौचालयाची टाकी आहे ती अतिशय चुकीच्या दिशेला लावली गेलेली आहे आणि या सगळ्या मूळ कारण जे आहे ते हेच आहे. जर तुम्ही ती हलवली तर बघा तुमच्या मुलाच्या तब्येतीमध्ये किती झटपट जे आहे ते फरक पडेल हे सुद्धा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. आता बघा तिथे गेल्यानंतर मेन मूळ कारण कळालंच होतं. स्वामींचा गुरुमाऊलींचा आशीर्वाद सुद्धा त्यांना मिळाला होता. लगेच त्यांनी जे ते सेवा सुद्धा घेतल्या. घरी गेल्यानंतर काही दिवसातच जे जे त्यांनी ज्या काही सुधारणा करायला सांगितल्या होत्या त्या सुद्धा केल्या आणि हळूहळू त्याच्या मुलाच्या जे आहे ते तब्येतीमध्ये खूप झपाट्याने खरंच सुधारणा सुद्धा होताना त्यांना दिसत होती. आणि काही दिवसानंतर मग डॉक्टरांकडे त्यांनी जाऊन परत एकदा त्याच्या मुलाच्या डोक्यातली गाठ कुठपर्यंत आहे किंवा काय त्याचं झाले पाहण्यासाठी त्यांनी पुन्हा काही तपासण्या केल्या तर त्यांना आढळलं की त्यांच्या मुलाच्या डोक्यातील गाठ जी आहे ते पूर्णपणे नष्ट झालेली होती आणि तो अगदी ठणठणीत आजपर्यंत जे आहे ते जशाला तसाच आहे, काही त्याला त्रास यापुढे झालेला नव्हता. आणि ही सगळी आणि सगळी जी आहे ते महाराजांची कृपा आहे, गुरुमाऊलींचा आशीर्वाद आहे असं म्हणून त्यांनी मनोमन जे आहे ते स्वामींचे गुरुमाऊलीचे आभार मानले आणि स्वामींच्या सेवेत अधिकाधिक त्यांनी जे आहे ते रुजायला सुरुवात केली. बाळाला सुद्धा त्यांच्या स्वामी सेवेमध्ये त्यांनी लावलं. बघा ज्यावेळेस प्रश्न हा गंभीर असतो परंतु प्रारब्ध भोगल्याशिवाय महाराज आपल्याला त्यातून बाहेर काढत नाही. तसाच काही प्रकार असल्यामुळे बाळाला काही दिवस त्रास झाला, त्यांच्या आईवडिलांना सुद्धा काही त्रास झाला, परंतु योग्य वेळ आली तर महाराज हे भरभरून देतात. आपल्याला किती घ्यायचं कसं घ्यायचं हे सुद्धा त्यावेळेला कळत नाही. हे काही गोष्ट खोटी नाही आहे, हे दादांना आपल्याला या अनुभवातून सांगायचं आहे. त्यामुळे तुम्ही सेवा करत राहा. दुःख तर येणार, संकट तर येणार, तो आपला प्रारब्ध असल्यामुळे तेवढा काळ भोगणं सुद्धा आपल्याला जे आहे ते गरजेचं आहे. परंतु महाराज जर सोबत असतील तर ते भोगण्याची तीव्रता इतकी कमी करून दाखतात की आपल्याला ते दिवस जे आहे ते पटापट निघून जातात आणि आपण स्वामींच्या सेवेमध्ये असून त्या जे आहे ते गोष्टीकडे तेवढं लक्ष आपलं राहत नाही. हेच काहीतरी दादांच्या बाबतीत घडलं म्हणून त्यांनी आपल्यापर्यंत जे आहे ते अनुभव शेअर केला. खरंच अनुभव खूप छान होता आणि आपले अनुभव जे आहे ते बऱ्याच दिवसानंतर आपण परत टाकायला चालू केलेला आहे. एवढे दिवस गॅप झाला काही कारणामुळे, त्यामुळे क्षमा असावी. आपल्या व्हिडिओला तुम्ही खरंच खूप छान प्रतिसाद देत होता, तसाच यापुढे सुद्धा द्या आणि स्वामींची सेवासुद्धा तुम्ही सुद्धा करायला नक्की सुरुवात करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.